श्री प्रभू रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येमध्ये दिनांक बावीस जानेवारी रोजी साजरा होत आहे. खरं तर देशभरामध्ये उत्साह आहे, घराघरामध्ये प्रभू रामचंद्रांच्या सोहळ्याची तयारी सुरू आहे आणि या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यापूर्वी अयोध्येमध्ये भाविकांनी यावं यासाठी जी घराघरात निमंत्रण पाठवली गेलेली आहेत त्या निमंत्रणांबरोबरच वाडा कोलमच्या अक्षदाही घराघरात पोहोचलेल्या आहेत. जे खरं तर पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे की वाडा तालुक्यामधून सुमारे दहा टन म्हणजे दहा हजार किलो तांदूळ हा अयोध्येतून पूर्ण देशभरामध्ये पोहोचलेला आहे. गेल्या आठवडाभर या वाडा कोलमची चर्चा सर्वत्र आहे, कारण ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये अक्षदा पोहोचल्या त्या सर्वांनी विचारलं की ह्या अक्षदा कुठून आल्या आणि त्याचबरोबर नाव सांगितलं गेलं ते वाडा कोलमचं. वाडा कोलम हा जगभरात प्रसिद्ध आहे. ते खरं तर वाडा तालुका हा भाताचं कोठार समजलं जातं. इथे वाडा कोलमची निर्मिती होते, मोठ्या प्रमाणावर उत्पन्न होतं. आता त्याचबरोबर वाडा कोलमच्या नावाने बरीचशी बनावटगिरी करून जगभरामध्ये वाडा कोलम विकला जातो. त्या निमित्तानं वाड्याचं नाव होतं, मात्र बनावट तांदूळ हाही विकला जातो, ही खरी शोकांतिका आहे. आणि म्हणून वाडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन कंपन्या स्थापन केल्या, अगदी जिओ टॅग नामांकन मिळवलं. सध्या ते नामांकन वादातीत आहे, दोन कंपन्या एकमेकांशी भांडतायत आणि त्यामुळे अजून त्यांना प्रमाणपत्र जरी मिळालं नसलं तरी नामांकन हे मंजूर झालेलं आहे. म्हणजे वाडा कोलम आता हा सुरक्षित झालेला आहे. या वाडा कोलमच्या अक्षदा ह्या अयोध्येत कशा पोहोचल्या याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. त्याचं उत्तर असं आहे की वाडा तालुक्यातील कुडूस येथील एक शेतकरी आहेत किरण गोपाळ पाटील, आणि या किरण गोपाळ पाटील यांची कृषी veg seeds India private limited नावाची कंपनी आहे. तिचं हेड ऑफिस कुडूसला, म्हणजे वाडा तालुक्यातील कुडूस येथे आहे आणि दुसरं ते हैदराबादला आहे. किरण गोपाळ पाटील हे सात जून रोजी अयोध्येला फिरण्यासाठी गेले होते, रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी गेले होते आणि त्यावेळेस राम सोहळा जो होणार आहे त्या सोहळ्याची तयारी जोरदार सुरू होती. त्यावेळेस तिथल्या राममोहन शरण आखाडा जो आहे तिथल्या महंतांनी किरण गोपाळ पाटील यांना आग्रह केला की ज्या निमंत्रण पत्रिका आम्ही पाठवणार आहोत त्या निमंत्रण पत्रिकाबरोबरच तुमचा वाडा कोलमचा तांदूळ हा अक्षदा रूपाने जावा. खरं तर तांदळालाच आपण अक्षदा म्हणतो, लग्नामध्ये ते अक्षदा आपण वापरतो. त्या अक्षदा जर घरोघरी गेल्या तर बरं होईल असं त्या आखाड्याच्या महंतांनी सांगितलं आणि किरण गोपाळ पाटील यांनी तात्काळ ते मान्य केलं आणि जवळपास एक दीड महिन्यापूर्वी दहा टन तांदूळ हा त्या आखाड्याकडे सपूर्त केला गेला. ही घटना दीड महिन्यापूर्वीची आहे. एक दीड महिन्यापूर्वीच हा तांदूळ त्याच्या ट्रक भरून हे अयोध्येकडे पोहोचले. अयोध्येमधून संपूर्ण देशभरामध्ये जी निमंत्रणं गेली गेली त्याच्याबरोबर हे तांदूळ वाटले गेले. म्हणजे आता ज्या बातम्या येत आहेत की जो प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे आणि त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या वेळेस मंदिरामध्ये जी लोक उपस्थित असतील त्यांना ह्या अक्षदा वाटल्या जाणार आहेत, तसं काही नाही आहे. ऑलरेडी सगळ्या अक्षदा हे आता वाटून झालेल्या आहेत, कारण परवालाच हा सोहळा आहे. पूर्ण देशभरामध्ये म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये या राममोहन शरण आखाड्यामार्फत या अक्षदा पाठवल्या गेल्या. ही जी कंपनी आहे कृषी व्हेज, किरण गोपाळ पाटील यांची, यांची देशभरातील राज्यांमध्ये कार्यालय आहेत, म्हणजे मुख्य ऑफिस हैदराबादला आहे. त्या हैदराबादमधूनही त्यांच्या कर्मचाऱ्यांनी या अक्षदा वाटलेल्या आहेत. उत्तर प्रदेशमध्ये त्यांचं कार्यालय आहे कंपनीचं, तिथेही त्यांच्या कर्मचाऱ्यांनी या अक्षदा अगदी घरपोच पाठवलेल्या आहेत. म्हणजे वाडा कोलम हा आता राम मंदिर सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेबरोबरच घराघरात पोहोचलेला आहे आणि म्हणून त्याची चर्चा ही आता सर्वत्र सुरू आहे. दान कसं करावं किंवा दान धर्म कसा करावा याचं उत्तम उदाहरण हे किरण गोपाळ पाटील यांनी घालून दिलंय. म्हणजे खरं तर दान करताना या हाताचं त्या हाताला कळता कामा नये, कुणालाही त्याबाबत बोलता कामा नये. आपण जर प्रामाणिकपणे दान धर्म करणार असू तर त्याची चर्चा होता कामा नये. आणि हेच ध्येय ठेवून दीड महिन्यापूर्वी किरण गोपाळ पाटील यांनी जेव्हा तांदूळ पाठवले, खरं तर हे तांदूळ जे होते हे ही कंपनी दरवर्षी शेतकऱ्यांना वाडा कोलमचं उत्तम दर्जाचं बियाणं देते आणि शेतकरी या कंपनीला भात देतात, कंपनी भात खरेदी करते आणि त्यातून हा तांदूळ निर्माण होतो. हाच तांदूळ ज्यावेळेस अयोध्येकडे निघाला त्यावेळेस त्याचा सोहळा करता आला असता, व्हिडिओ काढता आले असते, फोटो काढता आले असते, गाजावाजा करता आला असता. मात्र किरण गोपाळ पाटील यांनी सांगितलं की माझं नावही कुठे येता कामा नये आणि कुणालाही त्यांनी सांगितलेलं नव्हतं. मात्र ज्यावेळेस वाडा कोलम घराघरात पोहोचायला लागला त्यावेळेस अनेकांनी चर्चा केली की हा वाडा कोलम आहे, हा वाडा कोलम आला कुठून? आता वाडा कोलमच्या दोन कंपन्या वाड्यामध्ये, एक अनिल पाटील यांची कंपनी आहे, किरण पाटील यांची कंपनी आहे.
तेव्हा साहजिकच दोघांपैकी एकाने दिला असेल. पत्रकारांनी शोधलं आणि मग किरण पाटील यांचं नाव आलं. किरण पाटील यांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं तेव्हा सांगितलं मला माझं नावही छापू नका आणि मला कुठल्याही प्रसिद्धीची गरज नाही आहे. तरीही पत्रकारांनी बातम्या छापल्या, कारण ते पत्रकारांचं कर्तव्य होतं. अशा प्रकारे जी लोक काम करतात त्यांना प्रसिद्धी द्यावीच लागते, द्यायचीच असते. कारण अशी लोक प्रसिद्धीसाठी पत्रकारांकडे धावत नाहीयेत, ते बॅनर छापत नाहीयेत, ते सोशल मीडियावर गौगवा करत नाहीत. म्हणजे आपल्याकडे सध्या अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की दहा हजाराचा चेक द्यायचा गरीबाला आणि त्या गरीबाला लाज वाटेल अशा प्रकारचे बॅनर, अशा प्रकारचे सोशल मीडियावरचे सगळे होर्डिंग्स ज्या पद्धतीने पसरवले जातात, ज्या पद्धतीने प्रचार प्रसार केला जातो, त्यामुळे गरिबांना अक्षरशः लाज वाटते की आम्ही यांच्याकडनं चेक घेतला नसता तर बरं झालं असतं. कारण चेक द्यायला दहा लोक असतात, त्यांचे फोटो काढले जातात, फेसबुक, व्हॉट्सअप सगळ्या सोशल मीडियावर फिरवले जातात आणि आम्ही किती मोठे समाजसेवक आहोत हे सांगितलं जातं. म्हणजे खरं तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जी समाजसेवा सांगावी लागते ती समाजसेवा खरी नसते, ती प्रसिद्धीसाठी केलेला स्टंट असतो, त्याच्यामागे स्वार्थ लपलेला असतो किंवा त्याच्यामागे निश्चित असा हेतू असतो की ही समाजसेवा राजकारणामध्ये विलीन झालेली असते आणि त्याच्यामागे मोठं राजकारण असतं आणि म्हणून त्याचा प्रचार प्रसार करावा लागतो. किरण पाटील यांच्यासारखी अशी लोक आहेत की जवळजवळ दहा टन म्हणजे दहा हजार किलो तांदूळ, आज या तांदळाची किंमत एका किलोला सत्तर रुपये, म्हणजे साधारणतः सात लाख रुपयांचा तांदूळ दिला, मात्र या कानाचं त्या कानाला कळू दिलं नाही. म्हणजे आजही आम्ही जेव्हा किरण पाटील यांना फोन केला तेव्हा त्यांनी सांगितलं कुठेही माझं नाव छापू नका, मी कुठल्याही प्रकारची मुलाखत देणार नाहीये आणि मी असं काही केलेलंच नाहीये, त्याच्यामुळं माझं कुठेही नाव घेऊ नका. मात्र हे नाव घेणं गरजेचं आहे, लोकांना कळणं गरजेचं आहे की समाजसेवा ही अशी असते. म्हणजे जगभरामध्ये अनेक अशी लोक आहेत का जी सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत फक्त समाजसेवेचा ध्यास घेऊन काम करतात, मात्र त्याचा कुठेही गाजावाजा करत नाहीत, त्यालाच समाजसेवा म्हणतात. म्हणजे केलेलं दान, उजव्या हाताने केलेलं दान डाव्या हाताला कळता कामा नये अशा पद्धतीने जे दान केलं जातं तेच दान खरं असतं. दीड महिन्यापूर्वी जे तांदूळ पाठवलेलं आहे त्याची वाच्यता आता दोन दिवसावर सोहळा आलेला आहे. आज वीस जानेवारी आहे, बावीस जानेवारीला सोहळा होतोय आणि आज सगळ्या वृत्तपत्रांमध्ये त्या बातम्या आहेत की वाड्याचा तांदूळ अयोध्येमध्ये पोहोचला आणि अयोध्येमधून तो जगभरामध्ये पोहोचला. हे जेव्हा माहीत पडलं त्यावेळेस पत्रकारांनी त्याची दखल घेतली. म्हणजे कुठल्याही पत्रकाराला पैसे द्यायला लागले नाहीत, कुठल्याही सोशल मीडियावर पगारी नोकर ठेवून प्रचार करावा लागला नाही आणि तरी सुद्धा वाड्याची ही जी कंपनी आहे ती कंपनी जगभरात पोहोचली. म्हणजे प्रसिद्धी अशी मिळवायची असते, समाजसेवा अशी करायची असते, दान धर्म जो केला जातो तो अशा पद्धतीने केला पाहिजे. हे उत्तम उदाहरण पालसई गावातील किरण गोपाळ पाटील यांनी घालून दिलंय. म्हणजे खरं तर किरण पाटील यांनी सांगितलं माझं नाव घेऊ नका, आता ते पत्रकारितेचा तो धर्म आहे, ते कर्तव्य आहे. जे खरं काम केलंय, जे चांगलं काम केलंय ते लोकांसमोर आलं पाहिजे, त्याला प्रसिद्धी दिली पाहिजे. जे वाडा कोलमच्या बाबतीमध्ये आज ज्या पद्धतीने चर्चा होते, ही सगळी जर चर्चा आपण जर बघितली तर त्या चर्चेमध्ये वाडा तालुक्याचं नाव येतं. आता हे सगळं उत्पादन करणारे शेतकरी जे आहेत ते कुणबी आहेत. म्हणजे किरण गोपाळ पाटील हे वाडा तालुक्यातील पालसई गावचे आहेत, ते कुणबी समाजाचे आहेत आणि म्हणून समस्त कुणबी समाजाला त्यांचा अभिमान वाटला. त्यांनी वाड्याचं नाव हे आता जगभरात पोहोचवलं. म्हणजे खरं तर वाडा कोलमची बनावटगिरी जी आहे, म्हणजे बनावट पद्धतीने जो विकला जातोय तो भाग जर वगळला तर खऱ्या अर्थाने वाडा तालुक्यामध्ये वाडा कोलम पिकवणारे अनेक शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांना ही कृषीव्हेज जी कंपनी आहे ती कंपनी बियाणं पुरवते, त्यांच्याकडनं भात खरेदी करते, त्या भाताचा तांदूळ काढून तो नंतर बाजारामध्ये आणते. आता या कंपनीने जे काम केलंय ते काम सगळ्यांच्या तोंडामध्ये आहे, अभिमानास्पद अशी ही कामगिरी आहे आणि म्हणून वाडा तालुक्याच्या तांदळांना आता अयोध्येमध्येही चांगल्या प्रकारे मान सन्मान मिळाला आहे. खरं तर प्रभू रामचंद्रांच्या निमंत्रण पत्रिकेसाठी त्यांना मान हा जो आहे हा मान वाड्याच्या वाडा कोलमला मिळालेला आहे आणि म्हणून किरण गोपाळ पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं कौतुक करावं तेवढंच आहे. फक्त जे सांगितलं जातंय की प्राणप्रतिष्ठा सोहळा जिथे होणार आहे त्यावेळेस ज्या अक्षता देणार आहेत त्या वाडा कोलमच्या असतील, तर तसा काही प्रकार नाहीये. निमंत्रणासाठी या अक्षता वापरल्या गेलेल्या आहेत. कदाचित आता एवढा गवगवा झाल्यानंतर, चर्चा झाल्यानंतर आणि राममोहन शरण आखाडा यांनी मागणी केल्यानंतर कदाचित त्या अक्षदा त्या सोहळ्यामध्ये पूर्ण अयोध्येभरही वाटल्या जातील. सध्या तरी त्या देशभरात वाटल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून किरण पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.